नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. या Indian Farmer King जो यूट्यूब चॅनल आहे, या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आहोत आपल्या सीताफळाच्या बागेमध्ये. तर आज तुम्हाला मी सीताफळ बागेची सेटिंग दाखवणार आहे आपल्या किती ते. तर पाहू शकता तुम्ही एका फांदीला किती सेटिंग आहे तुम्हाला दाखवतो मी. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि हे पहा इथे 10, जवळपास 10 सेटिंग आहे आपले एकाच फांदीला, ते पण एका एका फुटाच्या सर्कलमध्ये. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे सेटिंग झालेलं आहे. सेटिंग पाहू शकता, ते पण वेगवेगळ्या स्टेजेसचे सेटिंग आहेत. काही फळे मोठे आहेत, काही बारीक आहेत. हे पहा, प्रत्येक स्टेजचे फळ आहे ह्या फांदीवर. काही कळ्या सुद्धा आहेत. अशाच प्रकारे भरपूर सेटिंग झालेलं आहे आपल्या बागेला. ही आहे आपली एक 7 वर्षाची सीताफळाची बाग. हे पहा, मोठ्या प्रमाणात सेटिंग चालू आहे. इथे पाहू शकता तुम्ही सेटिंग. इथे पहा सेटिंग कशी आहे, फ्लावरिंग सेटिंग सगळं सुरू आहे. तर या बागेची छाटणी आपण एक 10 जूनला केलेली आहे. जवळपास 1.5 महिना होऊन गेला आहे ह्या बागेची छाटणी केलेली आपण. तर पाहू शकता अशी ग्रोथ आहे.
हे पहा सेटिंग. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सीताफळाच्या बागेच्या शेंडा मारणे आवश्यक आहे का. आता जवळजवळ हा शेंडा आपण छाटणी केल्यापासून एक 1.5-2 फुटाचा झालेला आहे आतापासून. तर तेच आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहेत की सीताफळाच्या बागेचा शेंडा मारावा का, तर मारल्याचे काय फायदे होतात, काय तोटा आहे, हे आपण पाहूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.